छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अजिंठा येथे उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय सिल्लोड अंतर्गत अजिंठा पोलीस ठाणे अंतर्गत पत्रकारांसाठी नवीन आलेले कायदे प्रशिक्षण आणि जनजागृती कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पत्रकार हे लोकशाहीचे चौथे आधारस्तंभ असून आपल्या हद्दीतील सर्व पत्रकार बांधव यांना नवीन कायदे, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष अधिनियम विषयी माहिती व्हावी, पोलीस आणि पत्रकार यांचा समन्वय राहावा यासाठी बैठकीचं विशेष आयोजन करण्यात आलेलं होतं. I P C, C R P C आणि भारतीय पुरावा कायदा या जुन्या कायद्यांऐवजी नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष संहिता, भारतीय न्याय संहिता हे कायदे सध्या लागू करण्यात आले आहेत. हे कायदे एक जुलै दोन हजार चोवीसपासून सर्व पोलीस ठाण्यांमध्ये लागू झाले आहेत. पोलिसांनी या सर्व कायद्यांचा अभ्यास केला आहे. या कायद्यांविषयी सर्वसामान्य नागरिकांना देखील माहिती व्हावी यासाठी अजिंठा परिसरातील पत्रकारांचे विशेष कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. यावेळी अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांनी भारत सरकारने नवीन आणलेले कायदे, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष अधिनियम याबाबतची तोंडी माहिती पत्रकारांना करून दिली. उपपोलीस निरीक्षक धम्मदीप काकडे यांनी पोस्को कायदा, नशाखोरी, गँगवॉर तसेच त्यातून होणारे वाईट परिणाम याबाबत जागृत केले. यावेळी अजिंठा येथील पत्रकार जितेंद्र जोशी, सय्यद एजाज, मुनीर पठाण, एजाज अहमद, उल्हास शेजवळ, अस्लम पठाण, संजय जाधव, शेख सरफराज, शेख मुख्तार, शेख सादिक, शेख सलीम तसेच शिवडा येथील शेख नदीम, शेख सलीम कुरेशी, शेख मुजीब, शेख नदीम आदी पत्रकार उपस्थित होते. अजिंठा पोलीस ठाण्याचे अमोल ढाकणे यांनी यावेळी अधिक माहिती दिली आहे.
आपण अ, पाहतोय की अ, दिवसेंदिवस अ, सायबर अ, फ्रॉडचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सर्वसामान्य व्यक्तीकडून, माणसांकडनं पैशांची लूट केली जाते, फसवलं जातं आणि मग याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत. या सायबर फ्रॉड म्हणजे नेमका काय असतो आणि या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी अ, छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक आदरणीय विनयकुमार राठोड सर यांनी याच्यामध्ये विशेष लक्ष घालून जिल्हाभरामध्ये या गुन्ह्यांचं प्रमाण कमी कसं करता येईल आणि गुन्हा घडल्यानंतर ही अमाऊंट कशी होल्ड केली जाईल या दृष्टीने अतिशय अ, अ, सक्त अशा प्रमाणा प- पद्धतीने मोहीम राबवलेली आहे. त्याचाच भाग म्हणून मी पोलीस स्टेशन अजिंठाच्या वतीने एक उपक्रम या ठिकाणी राबवला की या भिंतीवरती येथील नागरिकांना सायबर फ्रॉड म्हणजे नेमकं काय असतं याची माहिती व्हावी म्हणून या ठिकाणी ज्या पद्धतीने सायबर फ्रॉड होतो याची माहिती मी इथे लिहिलेली आहे. आणि त्यानंतर जेव्हा हा सायबर फ्रॉड घडतो तेव्हा सायबर फ्रॉड झाल्यानंतर आणि तुमचा पैसे गेल्याचं, तुमची फसवणूक झाली ते लक्षात आल्यानंतर या दिलेल्या एकोणावीस तीस नंबरवरती आणि ही खाली दिलेली जी वेबसाईट आहे W W dot cyber crime dot G O V dot in यावर तात्काळ संपर्क केल्यास तुमचे ज्या अकाउंटवर पैसे गेलेले आहेत ते अकाउंट होल्ड करून तुमची रक्कम परत मिळवली जाऊ शकते. म्हणून ही एक संकल्पना या ठिकाणी रेखाटलेली आहे. तरी माझे सर्व नागरिकांना एक सूचना आहे की आज ज्या पद्धतीने हा सायबर फ्रॉडचा सापळा व्यापकता वाढलेली आहे, यातून वाचण्यासाठी कृपया या याचे वाचन करा आणि तशी फसवणूक झाल्यास होऊच नये, परंतु झाल्यास तात्काळ या क्रमांकावरती या वेबसाईटवरती संपर्क करून आपली फसवणूक झालेली रक्कम वाचवा असे मी आपणास आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी पत्रकारांची या नवीन कायद्यांच्या विषयी जी जबाबदारी आहे, जे काही त्यांचं अवेअरनेस आहे ते वाढवण्यासाठी या ठिकाणी कार्यशाळा आयोजित केलेली होती. या कार्यशाळेला आपण सर्वांनी या ठिकाणी आपलं बहुमूल्य असा वेळ दिलेला आहे. खरं म्हणजे समाजाचे चार स्तंभ असतात, त्यापैकी पत्रकार हा एक फार जबाबदार असा स्तंभ आहे आणि त्या स्तंभाला या ठिकाणी समाजाला काहीतरी न्याय द्यायचं या ठिकाणी काम आहे. समाजाला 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 काहीतरी त्यांच्याकडून म्हणजे देण्याची जी काही जबाबदारी आहे ती पत्रकारांवर आहे. त्याच्यामुळे पत्र पत्रकारितेमध्ये कुठल्याही प्रकारची चुकीची बातमी छापू नये ही एक जबाबदारी आपली आहे. आता साहेबांनी सांगितलं की बाबा जे कंटेंट आम्हाला तुम्ही द्या त्याच्यावर आम्ही बातमी छापू, परंतु काही काही वेळेला काय होतं की एक तपास होता सर माझ्याकडे आपला याचा आपला पानवडचा तपास होता, तर त्यावेळेस जे काही आपले पत्रकार होते, आता त्या ठिकाणी सात ते आठ ठिकाणी चोरी झालेली होती सर. ॲक्च्युली आपल्याला माहिती आहे, आपला तपास सुरू होता, पण आपले जे पत्रकार बंधू होते त्याच्यामध्ये मला अडथळे करत होते निर्माण. म्हणजे मला तर आठ आठ वेळा ठिकाणी झाली माहिती, आता तुमची किती ठिकाणी घटना सुरू झाली, म्हणजे असं म्हणजे एकच विनंती अशी राहील पोलिसांकडनं की बाबा आम्ही तर तुम्हाला डिटेल देऊच, परंतु आम्हाला काही वेळ द्या त्या त्या गोष्टीसाठी. आमच्या पुढे तुम्ही जाताय आणि तुम्ही आम्हाला माहिती देताय म्हणजे ते कुठेतरी आम्हाला पुन्हा विचारण्याचं काम आहे. तर त्याच्यामुळे तशी एक विनंती पोलिसांकडनं आपल्याला राहील. दुसरी गोष्ट, साहेबांनी ज्या सोप्या भाषेत आणि परखड शब्दांमध्ये आपलं जे काही नवीन कायद्यांचं नॉलेज आपल्यापर्यंत पोहोचवलं, नक्कीच आपल्याला ते समजलेलं आहेच. आणि भविष्यामध्ये समाजालाही तुमच्याकडून भरपूर अपेक्षा आहे आणि पोलीस आणि पत्रकार हे एका नाण्याचे दोन बाजू साहेबांनी सांगितलं, असं एकीने एक एकमेकी एकमेकांना सोबत घेऊन जर काम केलं तर निश्चितच समाजामध्ये त्याची प्रतिक्रिया चांगल्या उमटतील अशी अपेक्षा करतो. साहेबांनी सांगितलेलं सर्व मार्गदर्शन आपण आत्मसात केलेलं असेलच आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हे नऊशे तीस जो नंबर आहे फ्रॉडचा आणि एकोणीस तीस जो नंबर आहे आणि त्यानंतर अठरा प्लसचं हे जे काही तुम्ही अं, संकल्पना, साहेबांच्या ज्या काही संकल्पना आहेत, त्या जर का तुम्ही समाजामध्ये आपल्या पत्रकारितेमधून मांडल्या तर एक निश्चितच चांगल्या प्रकारे समाजामध्ये तो संदेश जाणार आहे आणि होणारे जे फ्रॉड आहेत ते बंद होणार आहे. ॲक्च्युली साहेबांनी परत एक शब्द असा सांगितला की बहुतांशी मुस्लिम जे युवक आहेत त्यांचं फ्रॉडमध्ये जास्त अं, हे त्यांचं म्हणजे ते विक्टीम झालेले आहेत.
हम्म.
तर त्याचं कारण एक सांगतो, एक अं, साहेबांनी जे आता सांगितलेलं होतं की एक सातशे रुपया सातशे नव्याण्णव रुपयाचा शर्ट घेतलेला होता.
हां.
सातशे नव्याण्णव रुपयावरून त्याने चोपन्न हजारापर्यंत गेलेला आहे पैसे देत देत. म्हणजे विचार करा, तुमच्या बुद्धीचे ते समोरचे हे बघतात की याची कॅपॅसिटी किती आहे समजण्याची किंवा टाकण्याची. मग पुन्हा दुसरा मेसेज असा.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.